नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नुकताच मी भयकथा या शृंखलेमधला झपाटलेला स्टुडिओ याचा पहिला भाग प्रसिद्ध केला. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की काही घटना, काही अनुभव मला अजून असे आले की जे मी पुढच्या भागात सांगेन, तर या भागात मी तुम्हाला ते अनुभव सांगणार आहे. हे सगळे माझे स्वतःचे अनुभव आहेत, त्यामुळे ऐकिवात गोष्टी अजिबात नाहीत. मी स्वतः अभियंता आहे, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवत नाही. त्यामुळे पटकन मी कशाला एकदम भूताची गोष्ट, एकदम भूत वगैरे असलं काही म्हणत नाही. हां, शक्ती असतात, काही शक्तींचं संचरण असतं आणि ते आपल्याला जाणवू शकतात, एवढं मात्र मला नक्की माहिती आहे. त्यामुळे ते मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या भागात सांगितलं त्याप्रमाणे स्टुडिओचा मालक आणि माझ्या या विषयावरती गप्पा सुरू झाल्या, कारण की मला ते अनुभव आले. आणि त्याला जेव्हा मी सांगितलं की मी या विषयामध्ये स्वतःला मला कुतूहल आहे, एक इंटरेस्ट आहे, तेव्हा त्यांनी आणखीन काही गोष्टी सांगायला सुरुवात केली. त्याचं म्हणणं असं होतं की आधी ते इथे राहायचे, मग त्यांना अनेक अनुभव यायला लागले, वस्तू हलायचे अनुभव, स्वयंपाकघरातल्या कपाटांचे दरवाजे उघडणं, त्यातल्या वस्तू पडणं वगैरे वगैरे असे अनुभव त्यांना त्या घरामध्ये येऊ लागले. त्याला इंग्रजीमध्ये poltergeist activity असं म्हणतात. आता त्याचा पुरावा त्याच्याकडे पण नाहीये, त्यामुळे मी तो जे सांगतो ते फक्त ऐकत होतो. एकदा घडलं असं की आमचं सगळं रेकॉर्डिंग, सगळं डबिंग सगळं झालेलं होतं आणि तो अखेरचा दिवस होता. आता शेवटचं काम फक्त आपण फाईल सेव्ह करतो तेवढं फक्त करायचं की संपलं. रात्रीचे साधारण 9:30 वगैरे झाले होते. डिरेक्टर म्हणून मी तिथे होतो आणि साऊंड इंजिनियर म्हणून तो, असे आम्ही दोघंच होतो फक्त. स्टुडिओमध्ये, साऊंड स्टुडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर बऱ्यापैकी अंधार असतो. तिकडे जास्त दिवे वगैरे लावलेले नसतात, इलेक्ट्रॉनिक उपकरणं तिकडे जास्त लावलेले नसतात, नाहीतर साऊंड रेकॉर्ड करताना डिस्टर्बन्स येतो. रेकॉर्डिंग झालं, सगळं झालं आणि आम्ही दोघेही दमलेलो होतो. 9:30 पर्यंत काम चालू होतं रात्रीचं आणि आता असं आलं की आता उठूयात. त्याला वॉशरूमला जायचं होतं, त्यामुळे तो तिथे गेला. बाकी रूममध्ये अंधार होता. फक्त एक बेसिनच्या इथला 0 नंबरचा बल्ब जो असतो छोटासा, तो चालू होता. बाकी कुठेच काही प्रकाश नाही आणि काही नाही. बाकी बाहेर पण अंधारच होता. त्या घराची रचना अशी आहे, तुम्ही कल्पना करा की टी हे अक्षर जे आहे इंग्रजीतलं, तसं आपण धरूया, ती आडवी जी उभी रेष आहे, जिथे उभी रेष छेदली जाते तिथे बेसिन आहे आणि त्याच्यावरती एक आरसा होता.
टीचा आडव्या रेषेच्या उजव्या बाजूला एक बेडरूम आणि डाव्या बाजूला एक बेडरूम, अशी त्या घराची रचना तिथली. तर तो वॉशरूमला गेला उजव्या बाजूला, तिथे अंधार होता. डाव्या बाजूला दुसरी बेडरूम, तिथेही अंधार होता. आणि उजव्या बाजूची जी रूम आहे त्याच्यावरती 0 नंबरचा तो बल्ब ज्याचा प्रकाश त्या बेसिनच्या इथे पडत होता. तो वॉशरूमला गेल्यावर मी पण तोंड वगैरे धुवून थोडं फ्रेश व्हावं याच्यासाठी तिथे गेलो बेसिनपाशी. आणि तोंड धुवून झाल्यानंतर माझ्या डाव्या बाजूला वळून पुन्हा हॉलमध्ये येण्यासाठी, म्हणजे मुख्य स्टुडिओच्या इथे येण्यासाठी वळालो, तेव्हा माझ्या डोळ्यासमोरून डावीकडची जी बेडरूम आहे तिथल्या अंधुकशा अंधारामधून एक पूर्ण डार्क काळा असं डार्क मास ज्याला आपण म्हणतो, एक छोटासा काळा ढग, तो डावीकडनं उजवीकडे गेला. म्हणजे मी उजवीकडून डावीकडे जायला निघालो आणि तो डावीकडून उजवीकडे गेला. हॉलच्या इथे मी वळणार तेवढ्यात तो मला तो ढग, तो डार्क मास ज्याला आपण म्हणतो, ते मला दिसलं. आणि मला शंका आली की मी काय बघितलं नक्की. आता मगाशी म्हणलं तसं की जरा काही झालं की लगेच त्याला भूत वगैरे मी काही म्हणत नाही, पण काहीतरी वेगळं दिसलं एवढं मात्र नक्की होतं. आणि ते सुद्धा पुरुषभर उंची होती त्याची, फक्त पायाच्या बाजूला काही दिसत नव्हतं, बाकी संपूर्ण मोठं डार्क मटेरियल जे आहे ते डावीकडनं उजवीकडे असं हवेतून जाताना दिसलं. मी पुन्हा एकदा गेलो, पुन्हा त्या बेसिनपाशी उभा राहिलो, कारण की मला पहिली शंका आली की माझी सावली तर नाही ना पडली. आता गमतीचा भाग असा आहे की तो 0 नंबरचा बल्ब जो होता त्याचा प्रकाश इतका कमी की त्याची काही सावली पडणंच मुळात अवघड काम, आणि त्यातून एवढी गडद सावली पडणं हे तर त्याहूनही कठीण. तरीही मी बेसिनपाशी गेलो आणि पुन्हा तीच मुवमेंट केली, तसाच माझ्या उजवीकडून डावीकडे वळालो, पण माझी सावली काही पडली नाही, तसं काही मला पुन्हा दिसलं पण नाही. लगेचच मी त्या बेडरूममध्ये सुद्धा गेलो बघायला की काही तिथे आहे का की जे मला जाणवलं, काही पडदा म्हणा हे म्हणा असं काही आहे का, पण तिकडेही काही नव्हतं, कारण की त्या अपार्टमेंटमध्ये कोणी राहतच नव्हतं, त्यामुळे ते काही असायची काही गरजच नव्हती. पण हा अनुभव मला तेव्हा त्या 9:30 त्या वेळेमध्ये मला आला होता की ज्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये. देवाच्या कृपेने भीती वाटत नाही मला या गोष्टींची, पण शंका निश्चित येते, कुतूहल निश्चित आहे. तिथे मी लगेच गेलो आणि माझ्या परीने शहानिशा केली. त्यानंतर परत मला तिथे काही दिसलं नाही आणि त्याच्या आधीही मला काही दिसलंच नव्हतं. पण इतके दिवस मी जो फक्त अनुभव घेत होतो, एक जाणीव होत होती, त्या दिवशी मी पहिल्यांदा प्रत्यक्ष, ज्याला डार्क मास असं म्हणतात, ते मी डावीकडनं उजवीकडे जाताना पाहिलं. अजूनही आठवलं की अंगावर काटा येतो. मी काय नक्की बघितलं हे मी नक्की सांगू शकत नाही. त्याच्याकडे दुर्दैवाने माझ्याकडे पुरावा नाही, काही कारणच नाही, कारण की मी त्याच्यासाठी तिथे गेलेलोच नव्हतो.
पण तो स्टुडिओचा मालक आल्यानंतर जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा त्यांनी मला उलगडा केला की त्या खोलीमध्ये त्याचे कोणी नातेवाईक जे आहे ते निवर्तले होते, त्यामुळे त्या रूममध्ये ते जास्त तोही जात नाही. त्या रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये सुद्धा त्या रूममध्ये तो जास्त जात नाही, दुसऱ्या रूममध्ये जातो जर काही आराम करायचा असला वगैरे तर. तर असा तो माझा त्या स्टुडिओमधला दुसरा अनुभव. या अनुभवाला काय म्हणावं हे मला तितकंसं कळत नाही. मला हे निश्चित माहिती आहे की जर कोणी अगदीच इमोशनल असेल, भावनिक असेल तर त्याला नक्की भीती वाटू शकते. आणि अशा वेळी होतं असं की आपल्याला जे माहीत नसतं त्याबद्दल आपल्याला जास्त भीती वाटते आणि आपण त्याला अनेक प्रकारे संबोधू लागतो. मगाशी म्हटलं तसं मी याला थेट भूत असं म्हणत नाही, हां, पण हे निश्चित की मला एक अनाकलनीय आणि विचित्र अनुभव आला की ज्याचं उत्तर माझ्याकडे नाही. असे अनेक अनुभव मलाही आलेले, अजूनही आलेले आहेत, याच ठिकाणी असं नाही, अनेक ठिकाणी. पण या स्टुडिओमध्ये आलेले मला जे अनुभव होते ते या दोन भागांमध्ये मी तुम्हाला सांगितले. तुम्हालाही असे अनुभव आलेले आहेत का? मला ऐकायला नक्की आवडेल. तुम्हाला जर कॉमेंटमध्ये तुमचे अनुभव सांगायचे नसतील, शेअर करायचे नसतील तर माझ्या ईमेलवरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. rvb6419@gmail.com, rvb6419@gmail.com. याचं कारण असं की आपल्याकडे बरेचदा अशा अनुभवांना कोणी जर सांगितलं ना तर त्यांना कधी कधी वेड्यात काढण्यात येतं, मग लोकं सांगत नाहीत आणि मग तो मानसिक त्रास त्यांना जास्त होतो. एक निश्चित आहे की मी कोणालाही या अनुभवांवरनं जज करत नाही. कुणाला तरी हे सांगायचं असतं आणि त्यासाठी अनेकांची खटपट सुरू असते. पुन्हा एकदा सांगतो, कोणीही ऐकणारं नसलं तरी मी निश्चित ऐकेन आणि मी जज न करता ऐकेन. त्यामुळे मन मोकळं करा, मनात काही ठेवू नका. अनुभव आवडला असेल हे दोन्ही भाग नक्की बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत हे अनुभव पोहोचवा आणि एकदा चॅनलही भेट द्या. फक्त भयकथा असं नाही, अनेक विषयांवरती व्हिडिओज असतात, कथा, कविता, अध्यात्म वगैरे. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.